नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. premachi gosht ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे मुक्ताच्या डोळ्यामध्ये जे पाणी आलेलं असतं ते सागर बघतो. सागर मुक्ताला बोलतो की तुमच्या डोळ्यामध्ये जे काही हे पाणी आलेलं आहे ना ते मला अजिबात बघवत नाही आहे. मला असं वाटतं की ज्या माणसांमुळे तुमच्या डोळ्यामध्ये पाणी येतं ना त्या माणसांना पूर्वीचा सागर बनून चांगला धडा शिकवावा. बनू का मी पूर्वीचा सागर असे पण आता सागर या मुक्ताला विचारतो. त्यावर मुक्ता नाही असं बोलते. आता मुक्ता लगेच आपल्या डोळ्यांमधील पाणी पुसते. त्यानंतर इकडे आता घरामध्ये इंद्राकुळी आणि त्या इंद्राकुळीची मुलगी बसलेली असते. तर दुसरीकडे मुक्ता आणि सागर घरात येतात. तर इंद्राकुळी बोलते की अरे किती वेळची वाट बघतोय आम्ही, आत्ता तुम्हाला कॉलेज करणार होतो. तर सागर बोलतो की काय गं आई, काय काम होतं? त्यानंतर इकडे इंद्राकुळी सांगते की उद्या मंगळागौरीचा कार्यक्रम ठेवलेला आहे, सर्व बायकांनी उद्या साड्या घालायच्या आणि उद्या मुक्ता तू अजिबात क्लिनिकमध्ये जायचं नाही आहे असे पण आता इंद्राकोळी या मुक्ता सागरला सांगतात. त्यावर सागर बोलतो की उद्या काय, उद्या मग मज्जा आहे तुमच्या बायकांची, कारण उद्या तुम्हाला सर्वांना साड्या घालायच्या आहेत ना. एवढ्यामध्ये सागर आपल्या आईला बोलतो की आई, मला पण तुमच्या मंगळागौरीमध्ये भाग घ्यायचा आहे गं. आता ही मुक्ता सागरकडे बघत खूप हसत राहते. त्यानंतर स्वातीसुद्धा खूप हसते. इकडे आता इंद्राकोळी लगेच उठून उभी राहते आणि बोलते की हो सागर, तुला भाग घ्यायचा आहे ना आमच्या मंगळागौरीत, तर तू घेऊ शकतो असे पण ही इंद्राकोळी सागरला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे इंद्राकोळी बोलते की अरे तुला नुसतं मुक्ताचं वेड लागले, सारखं मुक्ता मुक्ता करत राहतो, मग तू उद्या आमच्याबरोबर साडी घाल, नथ घाल, दागिने घाल, झिम्मा फुगडी खेळ, जमेल ना तुला असं करायला, असे पण आता इंद्राकोळी या सागरला बोलतात. आता मुक्ता खूप हसू लागते. त्यानंतर आता ही इंद्राकोळी बोलते की मंगळागौर कशासाठी साजरी करतात माहीत आहे का? माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं की मंगळागौर ही आपल्या घरातील लोकांना सर्व कामामध्ये यश मिळू दे, आपल्या नवऱ्याला उदंड आयुष्य लाभू दे आणि घरातील सर्व काही सर्वांना खुश ठेवू दे, यासाठी मंगळागौर ही करत असतात. आणि मंगळागौरीच्या दिवशी दिवसभर देवीचा उपवास करावा लागतो. आता ही मंगळागौर असल्यामुळे मुक्ताची आई छान साडी घालून सुंदर रांगोळी काढत असते. मुक्ताची आईने सुद्धा सुंदर अशी साडी घालून छान मेकअप केलेला असतो. नऊवारी साडी घातलेली असते, नाकात नथ घातलेली असते, डोक्याला गजरा लावलेला असतो. त्यानंतर आता ही मुक्ताची आई बोलते की देवा श्री स्वामी समर्थ, सर्व काही व्यवस्थित पार पडू दे, असे पण ही मुक्ताची आई हा देवासमोर हात जोडून बोलते. आता इकडे पण मुक्ता छान सुंदर साडी घालून तयार होते, आरशासमोरच असते. तेवढ्यात रूममध्ये सागर येतो. आता ही मुक्ता सर्व काही मेकअप करते आणि सागरला विचारते की सागर कशी दिसते सोमी? त्यावर आता सागर बोलतो की तुम्हाला माझीच नजर लागणार आहे. तर आता सागर लगेच मुक्ताच्या डोळ्यामध्ये थोडंसं काजळ आपल्या बोटाने काढतो आणि कानामागं एक काजळाचा टिपका ह्या मुक्ताला लावतो. त्यानंतर मुक्ता खूप खुश होऊन सागरकडे बघत राहते. आता इकडे मुक्ता बोलते की अहो मला जाऊ द्या, तिकडे आई वाट बघत असतील. तर आता सागर काही ह्या मुक्ताला जाऊन द्यायला तयार नसतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.